आपण आहोत सांगलीच्या टाटा पेट्रोल पंपा शेजारी असणाऱ्या पाण्याच्या टाकीखाली. ह्या पाण्याच्या टाकीखाली ही सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची आरोग्य विभागाची कचरा घंटागाडी आहे. ही घंटागाडी काही कारणानं वारंवार मेंटेनन्स येतं म्हणून ही बंद आहे. आज सुद्धा ही गाडी बंदच ठेवण्यात आलेली आहे. ही गाडी बंद असल्यामुळे या भागामधला कचरा उठाव काम बंद आहे आणि ह्या गाडीचा जो एरिया आहे तो एरिया कचरा उठावामध्ये आता बंद असल्या कारणानं त्या भागातल्या कचरा समस्या निर्माण झालेलीच आहे. मी याच्या बाबत चौकशी केली असता या ठिकाणचे माजी नगरसेवक संतोष पाटील साहेब म्हणाले की भाऊ, मी याच्याबद्दल खूप वेळा प्रयत्न केलेले आहेत की या गाडीच्या बदली दुसरी गाडी द्यावी. आज आपल्या कार्यशाळेमध्ये अनेक कचरा गाड्या थांबून आहेत. RCS पाण्याच्या टाकीखाली एक गाडी आहे, परत 3 गाड्या धूर फवारणीच्या पण नवीन गाड्या आहेत, त्या गेल्या 2-3 वर्षापासून थांबून आहेत. तर या गाडीचा मेंटेनन्स येतो, या गाडीला मेंटेनन्स देऊपर्यंत त्या गाड्या ज्या थांबून आहेत त्या गाड्यांना वापर करणं गरजेचं आहे. या गाडीवरचा ड्रायव्हर बसून आहे, या गाडीवरच्या ड्रायव्हरला बसून पगार द्यावा लागतो. हा पगार जनतेचा आहे, याचा गांभीर्यानं विचार होणं गरजेचं आहे. आणि संतोष पाटील नगरसेवक यांनी सुद्धा जी मागणी केली आहे त्यांची ती मागणी रास्त आहे. त्यामुळं ज्या आपल्या महानगरपालिकेत गाड्या पडून आहेत, ज्या सुस्थितीत आहेत, त्याचा वापर कार्यशाळेनं ताबडतोब करावा अशी मी कार्यशाळेच्या लोकांना विनंती करतोय. आणि उपायुक्त स्मृतीताई पाटील यांना विनंती करतो की ताई, ही गाडी ज्या भागामध्ये फिरते तिथली कचऱ्याची समस्या वाढत आहे, त्यामुळं त्वरित ही गाडी बदला आणि जी गाडी आपल्याकडे रिझर्व्ह आहे त्या गाड्यांचा वापर चालू करावा, असं रोज एक नवीन विषयाकडून आपणास विनंती करत आहे. धन्यवाद.